महत्वाचं जे निर्माल्य असतं भगवान विष्णूचं, कोणत्याही मंदिरातलं निर्माल्य भग दिवसभर ते निर्माल्य भगवंताला पुष्प फ्रेश शक्यतो सगळे फुलं, चांगले फुलांचा माळा भगवंताला अर्पण करायचा. रात्री झोपताना पुजारीने आठ नऊ वाजता जेव्हा मंदिर करायची असते त्या सगळ्या माळा रात्री काढल्या पाहिजे, कारण त्यांना झोपायला असतं. आपल्या अंगावर आपण काही ठेवत नाही मोकळं, तसं ते पूर्ण निर्माल्य काढायचं. एक त्यासाठी वेगळा डब्बा करायचा आणि तो डब्बा केल्यानंतर कोणाच्या पायाखाली हाताखाली येणार नाही. एकतर कोणाला वाटलं तर तुम्ही निर्माल्य ते पुष्पमाळा कोणाला प्रसादी माळा म्हणून देऊ शकतात. कोणाला द्यायची? ज्याचा तो आदर करतो, त्याची त्याची किंमत आहे, असे लोकांना दिलं पाहिजे. इन केस नाही जर दिलं तर तुम्ही एक डब्बा करून त्या डब्यात ठेवायचं आणि डब्यात ठेवलं की एखाद्या पिशवीत भरून नाही का दोन पर्याय करायचे. एकतर तुम्ही एखाद्या ठिकाणी मोठा गड्डा करा आणि तिथे कंपोस्ट खत करून झाडांना टाकू शकतात. नसेल तर तुम्ही जे नदी आहेत त्याच्यामध्ये प्लास्टिक नसली पाहिजे किंवा काही घाण नसली पाहिजे, नदीमध्ये अर्पण करू शकतो. पण नदीमध्ये पोल्युशन करण्यापेक्षा एक आहे, कोणा शेतामध्ये किंवा आपल्याच बगीच्याच्या गार्डनमध्ये टाकू शकतात आणि त्याचं तुम्ही कंपोस्ट खत करू शकतात किंवा नदीमध्ये अर्पण करून त्या निर्मलाचं. पण इकडे तिकडे फेकता कामा नाही. बरेच लोक काय करतात, फुल घेतात रस्त्यात फेकतात. ते फेकलं तर दुर्वासा मुनींना इंद्राला काय दिलं ते त्या सगळ्या गोष्टी होतात. म्हणजे त्याने दुर्वासा मुनीने माळा दिली, पण त्याने ती माळा काय केलं, आदर नाही केलं गजेंद्र, आणि गजेंद्रानं काय केलं, ऐरावताने पायाखाली तुडवलं. तुडवल्यानंतर काय झालं, त्याचं श्रीहीन होईल, म्हणजे धन गेलं, ऐश्वर गेलं, पद गेलं, राज्य गेलं आणि सगळ्या शेवटी मोठं दुःख संकट समस्या आलेलं. म्हणून निर्माल्य कधी पायाखाली नाही आलं पाहिजे, वाचलं पाहिजे निर्माल्याचं. निर्माल्याचा योग्य आदर केला पाहिजे. का बरं केला पाहिजे? ते भगवंताच्या संपर्कात आल्यानंतर बघा, अन्न साधारण पण ते भगवंताला भोगल्यानंतर महाप्रसाद बनतो. तेच पाणी भगवंताच्या संपर्कात गेलं तर महाजल बनते, तीर्थ बनते. एखादा व्यक्ती भगवंताच्या संपर्कात त्याचा साधू होतो. ग्रंथ भगवंताच्या संपर्कात गेले, एखादं पुस्तक जर भगवंताच्या संपर्कात गेलं तर ग्रंथ होतो. एखादं स्थान भगवंताच्या संपर्कात गेलं तर धाम होते. मग प्रत्येक गोष्ट भगवंताच्या संपर्कात गेल्यानंतर त्यांचं महत्व वाढतंय. तसंच भगवंताच्या संपर्कात आल्यानंतर ती गोष्ट साधन राहत नाही, तर तो महाप्रसाद बनतो. म्हणून आरती घेताना काय म्हटलं पाहिजे, महाप्रसाद की जय. आपल्याला एकच महाप्रसाद दिसतो खाचा नाही, तर जेव्हा आपण जल घेतो किंवा आरती घेतो तर महाप्रसाद म्हणजे भगवंत तुमचा महाप्रसाद आहे. तर ते त्यांच्या, आणि ते येऊन अंबरीश महाराज ते भगवंताचं तुळशीपत्र किंवा फुल सुगंध घ्यायचे आणि हे करायचे की भगवंताच्या कृपेमुळे मला भेटलं, आणि तो अनुभव करायचे. नुसत्या निर्माल्यामुळे सुद्धा उद्धार होतो. आणि माणसाचं जसं या प्रसंगातून पाहिलं, अपराध केला खाली पण आलेले, तर निर्मालाचा नेहमी आदर ठेवला पाहिजे.